नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माननीय उल्हास पाटील लिखित जगद्गुरू तुकाराम महाराजांचे निवडक अभंगामधील 11वा अभंग. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, आभ्यासासी सांग कार्यसिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कईवाड तोची वरी. दोरे चिरा कापे पडिला काचणी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैचा बैसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. गवताचं वा झाडाचं ओलं मूळ अत्यंत नाजूक असतं, पण ते सातत्याने खडकाच्या फटीत शिरत जातं आणि शेवटी अत्यंत कठीण असा खडक फोडतं. म्हणून कोणतीही गोष्ट कठीण, अवघड, अशक्य नसते. प्रयत्नाने कोणतीही गोष्ट साध्य होऊ शकते. दोर दगडी चिरा कापू शकतो. सवयीने विषही पचवता येते. आईच्या उदरात 9 महिन्याच्या बाळाला जागा नसते, पण गर्भ हळूहळू वाढत असताना स्वतःला जागा करून घेतो. हा अभंग प्रयत्नवादाचं महत्त्व सांगतो. आपल्या मनावर लहानपणापासून असं ठसवलं जातं की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी जे नशिबात असेल तेच मिळेल. पाचवीला सटवाईनं नशिबात जे लिहिलं त्यात बदल होत नाही. हा दैववाद कर्तृत्वाची उभारीच नष्ट करतो. यातून असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी अशी मानसिकता निर्माण होते. जे दैववाद नाकारतात, अभ्यासपूर्वक नियोजन करून प्रयत्न करतात, तेच मोठं कर्तृत्व गाजवतात, तेच असाध्य ते साध्यही करतात. अटकेपासून कन्याकुमारीपर्यंतचा विशाल प्रदेश गुलामगिरीत पिचत होता. प्रस्थापित सत्तांना विरोध करून स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा विचार करणं म्हणजे आत्मघात करून घेणं होतं. <clears throat> पण जिद्द, अफाट बुद्धिमत्ता, अतुल साहस, दुर्दम्य इच्छाशक्ती, पराकोटीचा त्याग आणि प्रयत्नाचं सातत्य या बळावर शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. वडाचं बीज अतिशय सूक्ष्म असतं. ते एखाद्या खडकाच्या फटीत रुजतं तेव्हा त्याची मुळं अत्यंत नाजूक असतात, पण ती दिवसरात्र दगडाच्या फटीत घुसत घुसत एके दिवशी तो खडक दुभंगून टाकतात. एरवी दगडी चिरा दोर कापतो, पण त्याच चिरेवर विशिष्ट पद्धतीने दोर घासला तर ती कठीण चिराही काचते. विष प्राणघातक असतं, पण अत्यंत सूक्ष्म प्रमाणात जे घेत घेत जे सवय करतात ते नंतर विषही पचवू शकतात. आईच्या उदरात बाळाला जागा नसते, पण एकदा गर्भधारणा झाली की तो गर्भ हळूहळू जागा करून घेतो. आपल्याला एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर त्यासाठी आपण अभ्यासपूर्वक नियोजन करून चिकाटीने यश मिळेपर्यंत सतत प्रयत्न केले पाहिजे. भोंदू बाबा सांगतात तसे गंडे दोरे, पूजापाठ, अभिषेक, अनुष्ठान, यज्ञयाग, उपास तापास, नवस सायास, शांती, होम हवन, सत्यनारायण, व्रतवैकल्ये, बळी देणे, कर्मकांड, शंकराच्या पिंडीला मध लावून बेलपत्र चिकटवणे यासारख्या बालिश उपायांना यश मिळत नाही. दैववाद नाकारा. अभ्यासपूर्वक चिकाटीच्या प्रयत्नातूनच असाध्य तेही साध्य होतं, असा संदेश जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगातून देतात. आता 12वा अभंग. मुंगी आणि राव आम्हा सारखाच जीव.
गेला मोह आणि आशा, कळी काळाचा हा फासा, सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती, तुका म्हणे आले घरा वैकुंठ सगळे. याचा अर्थ, मुंगी आणि राव हे दोघे आमच्या दृष्टीने सारखेच आहेत. गळ्याला कळी काळाचा फास ठरणारे जीवघेणे असे मनातले मोह आणि आशा नष्ट झाले आहेत. आता आमच्या दृष्टीने सोनं आणि माती दोन्ही समान आहेत. यामुळे वैकुंठच आमच्या घरी आले आहे, घराचाच स्वर्ग झाला आहे. अद्वैताचं तत्वज्ञान असं सांगतं की विश्वातील चराचरात ब्रह्म भरलेलं आहे. हे ब्रह्म एकच आहे, वेगवेगळं नाही. हे जाणणं यालाच ब्रह्मज्ञान म्हणतात. मुंगी म्हणजे सामान्य जीव आणि राव म्हणजे प्रतिष्ठित व्यक्ती. दोघात एकच ब्रह्म आहे. मुंगीसारखा सूक्ष्म जीवही जीवसृष्टीतली महत्त्वाची कडी आहे. म्हणून बाह्य स्वरूपावरून कोणाला श्रेष्ठ वा कनिष्ठ ठरवणं चुकीचं ठरतं. असा भेद करणारा ब्रह्मज्ञानी असू शकत नाही. जगद्गुरू तुकाराम महाराज खरे ब्रह्मज्ञानी होते. सर्वांभूती ब्रह्म आहे, म्हणून सर्वांभूती समत्वाने वागलं पाहिजे असं त्यांनी वारंवार म्हटलं आहे. ऐहिकाचा मोह त्यांनी कधीच सोडला होता. शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना घ्यायला पालखी पाठवली, त्यावेळी तुम्हाकडे आम्हा येऊन या काय, वृथाशीन आहे चालण्याचा, असं म्हणून नम्रपणे त्यांनी पालखी आणि तिच्यासोबत पाठवलेलं धनसुद्धा हे आम्हाला मुत्तिकेप्रमाणे आहे असं म्हणून परत पाठवून दिलं. असा निर्मोही संतच स्वाभिमानाने जगू शकतो, परखड विचार मांडू शकतो. जेव्हा मनातला मोह, आसक्ती नष्ट होते, विकार वासना लोप पावतात, तेव्हा इथेच स्वर्ग निर्माण होतो. वेगळ्या स्वर्गाची गरजच राहत नाही असं जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगाद्वारे सांगत आहेत. आपल्या समाजात वर्णभेद आहेत, जातीभेद आहेत, धर्मभेद आहेत, स्त्री पुरुष भेद आहेत, भाषाभेद आहेत, प्रांतभेद आहेत, गरीब श्रीमंत भेद आहेत, शिक्षित आणि अशिक्षित असाही भेद आहेत, नागर आणि आदिवासी असे भेद आहेत, स्थानिक आणि भटके असाही भेद आहे. पण काही लोक जाणीवपूर्वक भेद निर्माण करतात. विविध जाती धर्मात एक दुसऱ्याविषयी द्वेषही निर्माण करतात. समाजात फूट पडून त्यांच्यात भांडण लावून आपला स्वार्थ साधून घेतात. जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्याला अभेद शिकवतात, म्हणजे भेद करणे चुकीचं आहे. सर्व माणसं समान आहेत, सर्व एकाच देवाची लेकरं आहेत, म्हणून आपसात गुण्या गोविंदाने राहिलं पाहिजे. कोणाचाही द्वेष करू नये, कोणाचाही मत्सरही करू नये, सर्वांशी समत्वाने वागावे, प्राणीमात्रांवर दया करावी, निसर्गाचंही रक्षण करावं, नश्वर गोष्टींचा मोह धरू नये, असा संदेश जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगातून देतात. जय जगद्गुरू, जय शिवराय, जय शंभूराजे.